म्हणून मी कोणाला दिशा देणार नाही, मी कोणाला काही सांगणार नाही, परंतु आपण विचार करावा फक्त का आपल्याला कोणत्या दिशेने जायचं आहे. शिक्षणाची दशा अतिशय बिकट आहे. त्याचं कारण आहे, आम्ही नेहमी म्हणतो आमचा समाज शिक्षणामध्ये का मागासलेला आहे, आमचा शिक्षणामध्ये मागास समाज का राहतो, तो शिक्षणामध्ये मागासलेला का आहे, त्याचं खरं कारण आपण शोधलं पाहिजे. मान्यवर बसलेले आहेत, ते पण मान्य करतील. मुस्लिम समाज ऐंशी टक्के हा समाज स्लम एरियामध्ये राहतो किंवा एका खोलीमध्ये आपलं जीवन जगत असतो. त्याच्याकडे टू रूम बाथरूमचे फ्लॅट नाहीत. ऐंशी टक्के मुस्लिम समाज हा बीपीएलच्या खाली येतो, हे सच्चर समितीने सांगितलं आणि सच्चर समितीने सांगितलं सांगितलं आजही बीपीएलचा सर्वे करून पाहता मुस्लिम समाज हा बीपीएलच्या खाली येतो आणि म्हणूनच त्यांना फुकटमध्ये पाच किलो राशन मिळतं. आणि त्यामुळे त्याचा मुलगा जेव्हा शिकत असतो, एकाच खोलीमध्ये बाप टीव्ही पाहतो, आई स्वयंपाक करते आणि मुलगा तिथेच पुस्तकं घेऊन वाचत बसत असतो. त्या मुलाकडून तुम्ही मेरिटची अपेक्षा ठेवता कशी? आम्ही कधीच समाजाच्या शिक्षणाचा प्रश्न किंवा समाजाला शैक्षणिक हब मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले नाहीत आणि कधी आपल्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये निवडून येणाऱ्या लोकप्रतिनिधींनी आपल्या वार्डामध्ये एक अभ्यासिका असावी, मुस्लिम समाजाच्या विद्यार्थ्यांना अभ्यासिकामधून कुठेतरी त्याचं घरचं परिस्थिती अशी नसल्यामुळे त्याला अभ्यासिका शिक्षण मिळावं अशा प्रकारची परिस्थिती कधीच निर्माण केली नाही. आणि जातीच्या नावावर खऱ्या अर्थाने आपण आपल्या शिक्षणाचा घात केलेला आहे. उर्दू शिक्षकांमध्ये नव्वद नव्याण्णव टक्के मुस्लिम समाजाचे असतात, परंतु ते शिक्षक यापूर्वी जी परिस्थिती होती कि अपना जनाब अपने स्कूल में बच्चों को अपने बच्चे समझ के पढ़ाता था, आज का जनाब जो है वो बच्चों को अपने बच्चे पढ़ समझ कर नहीं पढ़ाता, तो वो छह घंटे के एक लाख रुपए लेने के लिए जाता है। छह घंटे में घंटी बजी वो घर पे जाता है. इसका नतीजा है कि हमारे समाज का घात अगर किसी ने किया है तो वो हमारे समाज ने किया है. इसको हमें समझ कर लेना चाहिए.
अगर हमें जन आंदोलन खड़ा करना है, चाहे शिक्षण के खिलाफ हो, चाहे आरक्षण के लिए हो, चाहे संरक्षण के लिए हो, इसके लिए हमें समाज में जागृति लाना जरूरी है. जब तक हम समाज में जागृति नहीं लाएंगे तब तक हम इस मिशन में कामयाब नहीं हो सकेंगे. वक्त बहुत कम है, इसलिए मैं अपनी तकरीर को ख़त्म करता हूँ. मुझे ऑर्गेनाइजर ने बोलने के लिए थोड़ा सा ज़्यादा वक्त दिया है, इसलिए उनका शुक्रिया अदा करता हूँ. इंशाअल्लाह फिर कभी मिलेंगे तो और ज़्यादा बातें करेंगे. मैं तमामी ऑर्गेनाइज़र का शुक्रिया अदा करता हूँ, ख़ास तौर से मेरे साथी मोहसिन भाई का मैं तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ की आदेशाची अंमलबजावणी करण्याचं जर कोणी शिकावं तर मोहसिन भाईंनी शिकावं. <laughs> म्हणून मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद.